तुम्हाला पण असे छान छान गुलाबजामुन खायचे आहेत. आपण घरामध्ये मैदा आहे पण मला मैदा यूज करायचा नाही, त्यानंतर खवा पण नाही आहे अवेलेबल. मग काय करायचं अशा वेळेस, गव्हाचं पीठ घ्यायचं एक वाटीभर, अर्धा वाटी मिल्क पावडर घ्यायची आणि त्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये तूप ॲड करायचं आणि मस्तपैकी ना भाजून घ्यायचं गव्हाचं पीठ. त्याने काय होतं, आपण जे गुलाबजामुन बनवरा बनवणार आहेत ना, गव्हाच्या पिठाची टेस्ट म्हणजे जे पीठ पीठ लागतं ना तशा पद्धतीने काय लागत नाही. त्यामुळं मग तुपामध्ये ते मस्तपैकी असं भाजून घ्यायचं. त्यानंतर बघू शकता तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसत असेल, मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आणि छान कंटिन्युअसली हलवत राहायचं. तूप जर कमी पडत असेल तर अजून तूप ॲड करायचं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दूध, साखर आणि विलायची. तुमच्याकडे विलायची असेल तर तुम्ही आणि काय करायचं, एका साईडला लगेचच पाक करून घ्यायचा. आणि हे जे पीठ होतं ना बघू शकता तुम्हाला अशा पद्धतीने मी घेतलं आहे भाजून. त्यानंतर एका प्लेटमध्ये घ्यायचं त्याला काढून, त्यानंतर थोडंसं थंड होऊन द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण काय करणार आहे, अर्धी वाटी जी मिल्क पावडर होती ना अशा पद्धतीने ती आपण स्प्रेड करून घेणार आहोत आणि पूर्ण ह्याला चोळून चोळून घेणार आहोत. आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपण आहे ना बेकिंग पावडर यूज करणार आहोत, कारण गुलाबजामुन चांगले स्पंज आणि फुगतील म्हणून आपण ना बेकिंग पावडर पण यूज करणार आहोत त्याच्यामध्ये. आणि कसं असतं, आपण आहे ना हेल्थी हेल्दी राहण्यासाठी हेल्दी खाणं पण खूप गरजेचं असतं. आणि आपल्याकडं व काही काही वेळेस आहे ना मिल्क पावडर अस आपल्या दुकानामध्ये भेटते, पण खवा आपल्याला काही काही वेळेस भेटत नाही. मग त्यामुळं आपण असे इन्स्टंट गुलाबजामुन बनवू शकतो, मैदा न यूज करता. तर मी बेकिंग पावडर टाकलेले आहे त्यामध्ये. त्यानंतर थोडं थोडं दूध घालून मी त्याला आहे ना एकदम मस्तपैकी असं मळून घेणार आहे, गोळा तयार करून घेणार आहे. एकदम स्मूथ गोळा करून घ्यायचा. जसं दूध लागेल ना थोडं थोडं दूध घालून आपण त्याच्यामध्ये ॲड करून मस्तपैकी असा स्मूथ गोळा डो तयार करून घेणार आहोत. मला तर दिसतच असेल अशा पद्धतीने आपण त्याला आहे ना मळून घ्यायचं, चांगलं मळू मळू घ्यायचं त्याला, एकदम स्मूथ डो झाला पाहिजे. आणि ना त्यानंतर बघू शकता तुम्हाला हा मी बनवलेला आहे गोळा. तर अशा पद्धतीनेच बनवून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण काय करणार आहे, त्याचे छोटे छोटे गुलाबजामुन तयार करून घेणार आहेत. तुम्हाला हवे तसे तुम्ही आकार त्याला देऊ शकता, कुणी लंबोळ्या आकाराचे पण देऊ शकता किंवा राऊंड राऊंड शेपमध्ये पण करू शकता. आणि मी लगेचच एका साईडला चासणी करून घेतलेली आहे आणि एका साईडला मी ठेवलेलं आहे तेल तापण्यासाठी. आणि ना मंद आचेवरच तळून घ्यायचे गुलाबजामुन. मी आत्ता सांगते, मंद आचेवरच घ्यायचं, म्हणजे जे गव्हाचं पीठ टाकले ना त्याची जी टेस्ट आहे ना ती येणार नाही किंवा त्याचा जो वास आहे ना तो येणार नाही किंवा पिठाळ पिठाळ लागणार नाही. फुल आचेवर जर तळले तर आतून ते कच्चे राहतील आणि एकदम पिठा पीठ खाल्ल्यासारखेच लागतील. त्यामुळे मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत त्याला आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाहीत, एकदम डार्क ब्राऊन कलर होत नाही ना तोपर्यंत त्याला आहे ना मस्तपैकी असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर एक साईडला आपण काय करणार आहे, तर आता मी जवळपास दीड वाटी इतकं माझं सगळं झालेलं आहे मिश्रण. तर मी ना त्यासाठी ना थोडंसं एक वाटी इतकं पाणी घेणार आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं हे टाकणार आहे, शुगर टाकणार आहे, कारण आम्हाला थोडेसे फिक्केच लागतात, जास्त गोड आमचं कोणी खात नाही. तुम्हाला जसं गोड लागत असेल तुम्ही त्यानुसार टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये ना विलायची वगैरे बारीक करून टाकायची, केसर असेल तर केसर टाकायचं. आणि त्या गुलाबजामुनच्या आतमध्ये ना जर तुम्हाला गुलाबजामुन करताना जर तुम्हाला येल्लो कलरचा फूड कलर यूज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. म्हणजे आतमध्ये येल्लो कलरचे छानपैकी दिसतात असे गुलाबजामुन येल्लो येल्लो टाईप आतमध्ये फोडले तरी पण. तर मग अशा पद्धतीने बघू शकता मी अशा पद्धतीने मंद आचेवर एकदम आहे ना लाल ब्राऊन कलर होईपर्यंत, डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला आहे ना तळून घेते आहे मी. तर तुम्हाला दा दिसतच असेल व्हिडिओमध्ये एकदम ब्राऊन कलर होऊन द्यायचं त्याच्यामध्ये. आणि हे बघू शकता आपले गुलाबजामुन तळून असे दिसत आहेत आणि प्रत्येक गुलाबजामुन थोडेसे असे दिसतात. त्यानंतर आहे ना मस्तपैकी आहे ना हे बघता मी तुम्हाला कलर दाखवते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा डार्क जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, मी असेच ठेवलेले आहेत. त्यानंतर आहे ना आपल्या एका साईडला पाक तयार झालेला होता, मी लगेचच त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत सर्व. आणि त्यानंतर आहे ना पंधरा वीस मिनटं ना त्याला झा रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा ना आपले.